वैजनाथ परळी हे देवस्थान 12 ज्योतिर्लिंगापैकीच एक आहे आणि इथली भव्यता दिव्यता पासाल ना भाऊ पाहत तर असाल. आणि तुळजापूर मध्ये आई भवानीने असा काही कौल दिला, स्वप्नात पण कधी विचार नव्हता केला. तर नमस्कार मंडळी, मी शिवडे देवडे आणि स्वागत करतो सर्वांचं माझ्या मिनी ब्लॉग मध्ये. तुम्हाला तर माहिती आहे, आपली पंढरपूरची वारी निघाली आणि आपलं नेक्स्ट लोकेशन असणार आहे परळी वैजनाथ आणि तुळजापूर. जेवण वगैरे करून छत्रपती शिवाजी महाराजांना मुद्रा करून आम्ही आलो वैजनाथ परळीमध्ये महादेव मंदिरात. इथलं लोकेशन एवढं खतरनाक आहे आणि निसर्गरम्य असं वाटतं बघतच राहू. आणि परळी वैजनाथ हे मंदिर बीड जिल्ह्यामध्ये, त्यामुळे अवश्य भेट द्या. तर घ्या मग दर्शन आणि असं समजा की आपलं 12 ज्योतिर्लिंगापैकी पहिल्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं. परळी वैजनाथ करून आमची वारी निघाली तुळजापूरकडे आणि महाराष्ट्रातील 3.5 शक्तीपीठांपैकी श्री तुळजा भवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे पूर्ण एक शक्तीपीठ आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला असा दावा केला जातो. बाकी दर्शन घेण्यासाठी आम्ही बारीला वगैरे लागलो होतो, पण आतमध्ये काही कॅमेऱ्याला परवानगी नव्हती, त्यामुळे काही मी शूट करू शकलो नाही. बाकी मंदिराचा लोक बाहेरून एवढा खतरनाक आणि हे मंदिर धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. बाकी दर्शन वगैरे घेऊन आम्ही निघालो आमच्या नेक्स्ट लोकेशनवर. मंदिराच्या बाहेर आम्ही पडलो, पण आमचे अर्धे मेंबर कुठे गेले आम्हाला काहीच मिळणार नाही. आणि नेमका हा प्रकार कोणता, हा डान्स करतोय की दुसरं काही? आणि आपलं नेक्स्ट लोकेशन असणार आहे गाणगापूर, आदमापूर आणि कोल्हापूर, त्यामुळे फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका.